नमस्कार, नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्ह. महाराष्ट्रात नगरपंचायत आणि नगरपालिकेचं इलेक्शन झालं, पण इलेक्शनचा रिझल्ट आता उद्या लागणार आणि बीजेपीचा बँड वाजणार असं जवळपास निश्चित होतं. पण का गेम झाला? तिकडं सुप्रीम कोर्टात केस गेली का ओबीसीचं जे आरक्षण आहे ते आरक्षण नियमात राहून देण्यात आलं नाही. ठीक आहे, हे पुरे काय धंदे हे बीजेपी सत्तेत असतानाच घडून राहिले. आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासात, आजपर्यंत भारताच्या इतिहासात, आवाज आला का? आवाज येत होता का? ठीक आहे. आजपर्यंत भारताच्या इतिहासात कधीही असं झालं नाही. बीजेपीच्या काळातच हे असे नवीन नवीन प्रकार, अफलातून प्रकार पाहायला भेटून राहिले. आता हे नगर परिषदेचं इलेक्शन आहे. या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये काही काही ठिकाणी काही काही वार्डातले आरक्षण कॅन्सल केले आणि त्याच्यावर नवीन प्रक्रिया राबवणार आहे. ठीक आहे. आता काही तर नगर परिषदाचेच इलेक्शन कॅन्सल केले आणि 4 तारखेपासून नव्यानं फॉर्म भरायच्या प्रक्रियेपासून तर प्रचारापर्यंतची प्रक्रिया राबवणार आहे. आता आमच्या देवीचं इलेक्शनच कॅन्सल केलं. तिथं आमचे सवंगडी, आमचे मित्र किरण भाऊ ठाकरे अपक्ष म्हणून एक सर्वसाधारण माणूस, एका मध्यमवर्गीय कुटुंबातला माणूस उभा राहिला आणि त्या माणसानं प्रचारात सर्व खर्च केला, सर्व पैसे लावले, आयुष्याची कमाई लावली, लोकांना जमा करून दिलेले बी पैसे खर्च केले. अन ठीक आहे, मी तर म्हणीन का ह्या चोराईनं तमाशा केला. आता मले म्हणायचं आहे का इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया किंवा कोर्ट या गोरगरीब लोकांना जे इलेक्शन मध्ये पैसे खर्च केले त्याचा खर्च भरून देईन का? ठीक आहे. आता आपल्याला ठीक आहे, कोर्ट असं म्हणते का ही काही पोटनिवडणूक नव्हती. ठीक आहे, ही निवडणूक कशी होती तर ही निवडणूक पहिलेपासून होती, त्याच्यामुळे नगराध्यक्षाचा रिझल्ट आणि बाकीच्या नगरसेवकाचा रिझल्ट दुसऱ्या दिवशी लावला तर राहिलेल्या निवडणुका घेतल्या तर त्याचा इन्फ्लुअन्स नवीन होणारे जे वार्ड राहिलेले राहील मतदान घ्यायचे त्याच्यामध्ये पडू शकते. हो, मान्य आहे ना, पडू शकते ना. पण तुम्ही ह्या गेम ऐन मतदानाच्या दिवशी आज निकाल लावला, आतापर्यंत नाही दिला, आता निकाल बिलकुल म्हणजे एकदम रिझल्ट मतदान लोक टाकून राहिले पण रिझल्ट हा पोस्टपोन केला. मले तर ठीक आहे, मले तर भाऊ पूर काळेबेरं वाटून राहिलं याच्यात. आता यायच्यापाशी मस्त इथून 20 दिवस आहे, आरामशीर कोणाचाही बँड वाजू शकते. कारण तुम्ही बिहारमध्ये पाहिलं, महाराष्ट्रात पाहिलं, ज्याची लायकी नव्हती ते निवडून आलेले लोक आहे. ठीक आहे, ज्याला कुत्र विचारत नव्हतं तेही निवडून आले. ठीक आहे, हरियाणामध्ये, दिल्लीमध्ये, MP मध्ये पुरे यायच्या अगेन्स्ट लाट होती. आता मी तुम्हाला सांगतो का आता बी अनेक नगरपंचायतीमध्ये बीजेपीच्या अगेन्स्ट लाट होती, पण आता ठीक आहे यायले मस्त स्पॅन भेटला मोठा. मले तर असं वाटून राहिलं साल का या देशातलं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया तर पुरंच विकत घेतलं आहे, तर स्टेट गव्हर्नमेंटचं राज्य निवडणूक आयोग बी ठीक आहे आमच्या इथं जे सरकार आहे याच्यासोबत संगमत करून तर गेम नाही करणार इलेक्शनचा, असा अनेक लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. आणि सर्रास इलेक्शन कमिशन ऑफ ठीक आहे ऑफ इंडिया असो का स्टेट इलेक्शन कमिशन असो, याच्यावर राजकीय इन्फ्लुएन्स आहे आणि हे राजकीय इन्फ्लुएन्स न डिसिजन देतात. ठीक आहे, सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाचा चुकीचा अर्थ काढला आणि अनेक ठिकाणच्या निवडणुका काही पोस्टपोन केल्या, काही नव्यानं प्रक्रिया राबवल्या. म्हणून 21 डिसेंबरले निकाल लागणार आहे. पण मला असं वाटते का या इलेक्शनमध्ये अनेक लोकांचा गेम होणार आणि होणार. ठीक आहे, जे जिंकून येणार आहे ते कदाचित हारू शकते, कारण आता हे 21 दिवसात EVM मध्ये काही बी बँड वाजू शकते. बरं ते तर सोडा, का सर्रास पैसे वाटले. ठीक आहे, पैशाचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकतो, आपल्यापाशी काही व्हिडिओ आहे. ठीक आहे, ते व्हिडिओ मी तुम्हाला रील्समध्ये इंस्टाग्रामवर टाकणार आहे. पैसे वाटले डायरेक्ट पाकिट आहेत हजार हजार रुपये, 2-2 हजार रुपये गल्ल्या गल्ल्यामध्ये. काल कतल की रात होती, बमाड पैशाचा वाटप केला. ठीक आहे, महायुतीतल्या लोकांनी बमाड जिथं भेटन तिथं, त्या कोकणात तर ठीक आहे त्या निलेश राणेनं लोकांच्या घरचे पैसे काढून दिले, तर असं फेसबुक लाईव्ह करून ठीक आहे कोणीही कोणाच्या घरात जाऊन पैसे ठीक आहे दाखवू शकत नाही. म्हणजे तो ठीक आहे तिचा मोठा नेता होता, त्याच्या घरात पैसे सापडले आणि ते पैसे इलेक्शनले वाटायला आणले होते असा आरोप झाला. तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणते का असं करणं चुकीचं आहे. म्हणजे साला पुरच विकत घेतला आहे का रे बुवा, साले हे गु खाल्लं आहे ना का खाल्लं काही समजून नाही राहिलं. हे पा. ठीक आहे, आता मतदान केंद्राबाहेर 500च्या नोटाचं वाटप बीड जिल्ह्यात प्रभाग क्रमांक 16 मध्ये धक्कादायक प्रकार. हा वर्धेमध्ये बी असे प्रकार झाले, सर्रास नोटाचे वाटप. त्याच्यानंतर ठीक आहे अकोटमध्ये वेळेचा मतदान, ठीक आहे मतदानाच्या वेळेचा गोंधळ वर्धेत बी झाला. अनेक वर्धेच्या बूथवर सकाळी 7 वाजता वोटिंग चालू व्हायला पाहिजे, ते 7:30 वाजता वोटिंग चालू झाली. सब धिंगाणाच धिंगाणा होता. बुलढाण्यामध्ये 2 बोगस मतदान पकडले. ठीक आहे, तर तो जो गायकवाड आहे आमदार शिवसेनेचा, ज्यानं त्या बिचाऱ्या त्या कॅन्टीनच्या माणसाले मारलं होतं, ठुसलं होतं, ठीक आहे, त्याच्या पोट्यानं, ठीक आहे, त्याचाच माणूस होय बोगस, ठीक आहे, पकडला तर त्यांना बयाच बाजूले नेला आणि भक्कन ते पोट्ट पयालं. आता ते रेकॉर्डिंग झालं, ते कुठे सापडू शकते, पण सर्रास बोगस मतदान येत होतं. आता आमदारकीच्या वेळेस हे वैखाले नाही आलं, कारण इथं कोणाला लेणं देणं नव्हतं आमदारकीच्या वेळेस. इथं स्वतः उमेदवार कार्यकर्ते हजर असल्यामुळे त्याच्या घरचे जवळचे लोक बिलकुल तिथं काट्यावर काटा एक एक मतदान छानू छानू पाहत होते आणि त्याच्यामुळे बोगस मतदान इथं वैखालेच येत होतं. जिथं जिथं सापडले तिथं तुडवले धरून, माया मतान चांगले तुडवायले पाहिजे होते. ठीक आहे, दुसऱ्याच्या नावावर मतदान करण्यात आलं. कुठं? बुलढाणा जिल्ह्यात. तिथं एक पोरग आलं, ते पोरग म्हणते मी पुण्याहून मतदान आले आलो, पुण्याहून मतदान आले आलो आणि माया नावानं दुसराच माणूस मतदान करून गेला म्हणते. आता मी मत कुठं मारून, ठीक आहे, मला प्रक्रियाच माहित नाही. त्याच्यानंतर बीडमध्ये दगडफेक झाली, ठीक आहे, बेंच डोक्यात घातला, लाठीचार्ज झाला इलेक्शनमध्ये. हे का चालू आहे? हे आचारसंहितेचा वारंवार भंग. झोपला आहे का प्रशासन? का इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे राज्य सरकारमध्ये जे सत्तेत आहे त्या चोरायची बाजू घेत आहे? ठीक आहे, आता कुठं गेली आचारसंहिता? धुवाले गेली का तुमची आचारसंहिता? निलंगा नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली. अकलूजमध्ये EVM बंद पडले. ठीक आहे, भगूरच्या उमेदवाराचंच नाव गायब. ठीक आहे, मी काल काटोलले गेलो होतो, तिथं राऊत म्हणून नगराध्यक्षाचा उमेदवार होता, तो रेसमध्ये होता, त्याचं नाव काटोल मधून डायरेक्ट बीजेपीच्या लोकांना वाना डोंगरीत टाकलं. सांगा च्या माय, मी म्हणलं का खतरनाक लोक आहे. ठीक आहे, ज्या बीजेपीच्या लोकांना सगळे एकत्र बसून कोणते आपले वोटर आहे आणि अगेन्स्ट वाले वोटर दुसऱ्या वार्डात नेऊन टाकले, असं अनेक ठिकाणी केलेलं आहे. आणि हाच घापा यायनं केला. आता बी हे निवडून येणार नाही असं यायले माहित आहे, तरी ह्या चोरायनं इलेक्शन पा कसं धकललं समोर. ठीक आहे, मले तर यायचा पुरा गेमच वाटते. मले या लोकशाहीवर आता कसा विश्वास ठेवावा? 21 तारखेले जेव्हा रिझल्ट लागन तर रिझल्ट मध्ये का सत्यानाश होईल, थोडेसे जागे राहा, कारण खूप खतरनाक वेळ आहे भाऊ. आता हे दुरूनच EVM मधून गेम करते, त्याले बोट न लावता EVMचं पोट येईन का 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 असं मला वाटून राहिलं. कारण ठीक आहे, हे इलेक्शन पाहून राहिलो भाऊ, लय वाईट अवस्था आहे. लोकांचे पैसे खर्च झाले, लोकायले काही समजून नाही राहिलं का माया वार्डातलं इलेक्शन रद्द झालं, आता मला डबल उभं राहावं लागन का त्याच जुन्याच फॉर्मवर जमन. दुनियाभराचे प्रश्नच प्रश्न आहे. आयोग म्हणते पुन्हा प्रक्रिया राबवून पुन्हा फॉर्म भरा लागन तुम्हाला, फॉर्म भरून पुन्हा तुम्हाला सगळ्या प्रक्रियेतून जा लागन, त्याच्यानंतर बॅनर छापा लागन. अबे पण चोट्यो मागचे बॅनर, मागचा प्रचार तू कुठं गेला गेला, तू मेला, लंबा होय, तू पुन्हा इलेक्शन लढू नको. बीजेपी वाल्यापाशी बमाड पैसे आहे, वाटाले आहे, विकत घ्यायले आहे, पण सर्वसाधारण एखादा अपक्ष माणूस आहे तर त्याच्यापाशी कुठून पैसे येईन जी? ठीक आहे, आता 200 करोडचं मुख्यालय बांधणार आहे लखनौमध्ये, हा बीजेपी RSS, ठीक आहे, बीजेपीचं मुख्यालय 200 कोटीचं, सांगा कुठून पैसे येऊन राहिले याच्यापाशी? अब तुम्ही विचार करा. आणि इथं आपल्या मतदानाचा अधिकार चोरून घेऊन राहिले. ठीक आहे, हे इलेक्शन जे आहे हे मले फुल मॅनेज वाटून राहिलं, कारण माया डोक्याच्या बुद्धीच्या बाहेरचा आहे. निकाल उद्याच्या उद्याच जर असता तर यायले काहीच खिचडी पकवता आली नसती. बस आता उद्या सकाळी काउंटिंग सुरू झालं असतं तर डायरेक्ट गपकन आज रिझल्ट आला नागपूर हायकोर्टाचा, ठीक आहे, खंडपीठाचा, का डायरेक्ट म्हणते का इलेक्शनची मतदान प्रक्रिया आता आपण 21 तारखेला मतमोजणी घेऊ. ठीक आहे, काऊन बा 21 तारखेले? तर बा जे काही वाढ बरोबर पहा. ठीक आहे, पहिले इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं त्याच्यात देवाभाऊ म्हणते का मी आश्चर्यचकित आहे म्हणते, ठीक आहे, मलाही असं कसं तरी वाटून राहिलं म्हणते, असं कधीच होत नव्हतो. साल हे तर असं करायचं का जेवाचं डकार बी नाही द्यायची साली. ठीक आहे, असे धंदे म्या आयुष्यात पाहिले नाही भाऊ, हे पहिल्यांदाच मी पाहून राहिलो का इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं पहिले वार्ड या वार्डात इलेक्शन थांबवण्यात येईल, इच्छे नगर परिषदेचं इलेक्शन थांबवण्यात येईल, काहून तो ओबीसीचं राजकीय आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे, ठीक आहे, आरक्षण काही ठिकाणी जास्त देण्यात आलं, ठीक आहे, ते कॅन्सल करा, कमी करा, ते बरोबर करून आणा, तेव्हाच आम्ही ठीक आहे निवडणूक प्रक्रियेला मान्यता देऊ. त्याच्यावरचा डिसिजन सुप्रीम कोर्टाने दिलं, त्याचा चुकीचा अर्थ लावला ते, ठीक आहे, सुप्रीम कोर्टानं दिलेल्या डिसिजनचा चुकीचा अर्थ लावल्यामुळे काही निवडणूक प्रक्रिया थांबवल्यामुळे यायले बोलाले चान्स झाला. पा गेम काय, बीजेपीले बोलाले चान्स झाला का आता राहिलेले वार्ड हे रिझल्ट लागला तर प्रभावित होऊ शकते. म्हणून आता मस्त आपण 21 तारखेला निकाल घेऊ, तोपर्यंत आम्ही आमचा बँड वाजवतो, आम्ही मशीनमध्ये का काड्या करायच्या आहेत ह्या करतो, ठीक आहे, आणि मग ठीक आहे सगळ्याचा बँड आता वाजणार वाजणार वाजणार, कोणाचाही गेम होऊ शकते, म्हणून थोडीशी जागे राहा. जराशी जरी अफरातफरी जाणवली तर यायच्या उरावर बसा इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्राच्या, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या राज्य निवडणूक आयोग घेत असते आणि राज्य निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे का ह्या निवडणुका पारदर्शकपणे पार पाडायला पाहिजे. पण अजिबात महाराष्ट्रात या निवडणुका पारदर्शकपणे पार पाडल्या नाही. अजून खूप सारे आज न्यूज आल्या, कुठं पैसे वाटप केले, कुठं पकडले, ठीक आहे. तर मले खूप अस्वस्थ वाटून राहिलं का असं जर इलेक्शन होत असन तर तुम्ही घेऊच नका देवा भाऊ, डायरेक्ट उमेदवार तुम्हीच ठेवा तुम्हीच जाहीर करून टाका साल्याले, आम्ही बहिष्कार टाकतो का आम्हाला निवडणूक लढवायची नाही आहे. तुमच्याच मनानं जर सगळे होत असाल तर ठीक आहे, तुम्हीच ठीक आहे उभे करा आणि डिक्लेअर करा का हे आम्ही जिंकून आलो या या नगरपालिकेत. हे धंदे बंद करा, कायले लोकांचा खर्च करता गाऊ. ठीक आहे, चीड येते असं ही व्यवस्था सगळी पाहिल्याच्या नंतर. म्हणून ठीक आहे, पहा थोडंसं लक्ष द्या बाबा, मला तर काही कळून नाही राहिलं का या देशात चालू का आहे सध्या. आपल्याला मोठं आंदोलन उभा राहते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या उरावर. जेनजी झालं पाहिजे भारतात तरच खरं आहे, नाही तर हे ठीक आहे पुन्हा उरावर बसन आणि अशा सत्ता काबीज करण आणि आपल्या आपण दिलेल्या टॅक्सच्या पैशात पुऱ्या गबनच्या गबन करण नगर परिषद, राज्य सरकार, केंद्राची तिजोरी गायब करून टाकन आणि तुमच्या हातात घंटा दिन वाजवाले. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद.